प्रॅक्टिस देखील अमित गोरे आता घेतोय. आपली मुलं जर असतील तर त्या ठिकाणी पाठवा, या मैदानाचा आदर्श घ्या आणि अमित गोरेच्या मार्गदर्शनाखाली या पाली भागातील पंचक्रोशीतील मुलं पाठवा.
काय वाढवायचं, काय जोपासायचं, काय मोठं करायचं, कशाला खत पाणी घालायचं,
आज काळाची गरज आहे. आज तरुण पिढी विनाशाच्या वाटेवरती उभी आहे, तिला पाठीमाग आणण्याचं काम हे कुस्ती मैदान करत असतं. बोल बजरंग बली की. अजून आवाज निघत नाही. 84 लाख जगामध्ये फक्त माणसाला बोलता येतं, अंतःकरणाचा नामस्मरण घ्या.
हो.
बोल बजरंग बली की.
किरण भगतनं मात्र ताबा घेतलेला योगेश पवार वरती आणि या कुस्तीवरती कृष्णात पवार मामा हातवरती करा वहागाव यांच्या वतीनं परमपिता भगवान पांडुरंगाची विठ्ठलाची मूर्ती गिफ्ट आहे विजय पैलवानाला.
ओ दादा, वस्ताद ओ ओय, थोडं फिरत राहा, फिरत राहा थोडं.
कृष्णा मामा बरोबर का? विठ्ठलाची मूर्ती गिफ्ट आहे. किरण भगतला जरा निरकून पारकून बघा, कामाचं तेवढं ठेवलंय आणि बाकीचं जाळून टाकलंय. किरण भगत अखेरेक्य तब्येतीचा आणि अशी तब्येत करायची म्हटलं तर तालमीत राहायला लागतंय, गुरमीत राहून चालत नाही. रोज लिटरानं दूध आणि डिचक्यानं थंडाई प्यायला लागत्या, तेव्हा अशी तब्येत होत्या. तुम्हा आम्हाला दुधाचं एक कला जादा झालं तर सकाळ सकाळची बिन ब्रेकची चिपळूण गाडी चालू होत्या. इथं बसू का तिथं बसू होत्या. काय कुस्ती आहे. योगेश पवार आणि किरण भगत नंबर 1 ची कुस्ती आज पालला खंडोबा देवाच्या पांढरीत. खरंच सांगतो तुम्ही आम्ही लय भाग्यवान. कुस्ती पहा, संपलेल्या कुस्तीमध्ये किरण भगत विजय झालेला आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये पहलवान किरण भगत विजय.
आला हलगीवाले मधात येत्यातच.